नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 11 डिसेंबर 2024, वार आहे बुधवार. तर आज आलेली आहे मोक्षदा एकादशी, मार्गशीर्ष महिन्यातील मोक्षदा एकादशी. तर बघा, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. तसेच या मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि त्यांचा कृपाशीर्वादही आपल्यावर कायम राहतो. सर्व सुख आपल्याला प्राप्त होते, सर्व पापे नष्ट होतात आणि पूर्वजांना मोक्ष प्राप्त होते. मोक्षदा एकादशीचे व्रत पाळणे, कथापठण केल्यास खूप फायदा आपल्याला होतो, पण ते प्रत्येकाला शक्य नाही. तर त्यासाठी काही साधे आणि सोपे उपाय करून देखील तुम्ही या मोक्षदा एकादशीचे संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी घरामध्ये धनवृद्धीसाठी एक वस्तू आपल्याला आणायची आहे. तर यामुळे घरामध्ये असलेले दुःख, दारिद्र्य सर्व नष्ट होईल आणि धनलाभ होईल, तुमचं दारिद्र्य देखील जाईल. तर कोणती वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही ही वस्तू आणू शकता. तर बघा, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीनारायणाची भक्तिभावाने आपण प्रार्थना केली, पूजा केली तर त्याचे फळ देखील आपल्याला मिळते. त्यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. तसेच इष्टफळ प्राप्त करण्यासाठी एकादशीचे व्रत पाळले जाते. या व्रताचे पालन केल्याने भगवान विष्णूंची भक्तांवर विशेष कृपा होते आणि संपत्ती, धनवृद्धी व सर्व बिघडलेली कामे देखील आपले सुरळीत होतात. तर एकादशी तिथीला काही विशेष उपाय करण्याचे देखील खूप महत्त्व आहे. तर या उपायांचे पालन केल्याने पैशांसह सर्व प्रकारच्या आपल्या ज्या काही समस्या असतील तर त्या नष्ट होतात. तर तुम्हालाही आर्थिक संकटापासून मुक्ती मिळवायची असेल तर ही एक वस्तू धनलाभासाठी घरामध्ये आणायची आहे या मोक्षदा एकादशीच्या शुभ मुहूर्तावर. तर संपूर्ण घर आपल्याला या दिवशी स्वच्छ करायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यासोबतच देवघरातील बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पाण्याने आणि दुधाने अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर त्यांना आपल्याला स्थापन करायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे. त्यासोबतच त्यांच्या आवडतीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. तुलसीपत्र तसेच पिवळी फुलं, पिवळी मिठाई, पिवळी फळं अर्पण करायचे आहे. त्यासोबतच तुळशी संबंधित काही उपाय देखील तुम्ही करावे. तर तुळशीपत्र आपल्या हातामध्ये घेऊन, आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. यासोबतच तुळशीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर दुरूनच आपल्याला तुळशीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, कारण तुळशीचा देखील या दिवशी उपवास असतो आणि त्यासाठीच आपल्याला तिला स्पर्श पण करायचा नाही आणि तिला जल देखील अर्पण करायचं नाही. तर सकाळची पूजा झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही ही वस्तू तुमच्या घरामध्ये आणू शकता. घरामध्ये सतत पैशांची चणचण राहत असेल, खूप आर्थिक समस्या असतील, खूप मेहनत करता पण तरी देखील तुम्हाला पाहिजे तसं यश मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही, घरामध्ये खूप आजारपण आहेत, अनावश्यक खर्च खूप होतोय, तर ही कारणे घरामध्ये असलेल्या दोषामुळे किंवा नकारात्मकता घरामध्ये येते आणि हे सर्व दोष दूर करण्यासाठीच काही विशिष्ट तिथींना असे काही उपाय आपण अवश्य करावे. तसेच तुम्हाला पितृदोष असेल तर अवश्य या दिवशी तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण करावे. तर ही सेवा प्रत्येक एकादशीला केल्याने पितृदोष हा हळूहळू कमी होऊ लागतो. तसेच घरातील नकारात्मकता, वास्तुदोष कमी करण्यासाठी या काही वस्तू घरामध्ये आणायच्या आहे, तर यामुळे आर्थिक संकटातून मुक्ती मिळेल. तर ही वस्तू दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही आणू शकता. तर बघा, कामधेनू गाईची मूर्ती आपल्याला आणायची आहे, तर ही तुम्ही चांदीची किंवा मातीची देखील आणू शकता आणि आणल्यानंतर ती देवघरासमोर ठेवायची आहे. तर तुम्ही जर चांदीची मूर्ती आणली असेल तर दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर या दिवशी दिवसभर आपल्याला ही मूर्ती तिथेच देवघरासमोर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी चांदीची मूर्ती असेल तर ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि मातीची असेल तर ती आपल्याला तुळशीजवळ ठेवायची आहे. तर हा उपाय केल्याने उत्पन्न व सौभाग्यही वाढते. तसेच या दिवशी मोराची पिसेही तुम्ही आणू शकता. तर ही आणल्यानंतर भगवान विष्णूंसमोर आपल्याला ठेवायची आहे थोडा वेळ आणि त्यानंतर ही पिसे आपल्याला उचलून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर यामुळे वास्तुदोष आणि पैशांच्या समस्या या दूर होतात. तसेच घरामध्ये 2 पांढरे हत्ती देखील तुम्ही या दिवशी आणू शकता. तर यामुळे ज्या तुमच्या आर्थिक समस्या आहे तर त्या दूर होतात. तर हत्तीच्या मूर्ती आणल्यानंतर त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर त्यांची पूजा करून त्या दिवसभर आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी त्या उचलून आपल्याला आपल्या हॉलमध्ये ठेवायचे आहे. तर अवश्य मोक्षदा एकादशीला धनवृद्धीसाठी तुम्ही घरामध्ये या वस्तू आणा, तुमच्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.